Hey guys, good morning. स्वागत आहे तुमचं नितीनची नीतू डेली ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? मजेत ना? आम्हीही एकदम मजेत आहोत. मस्त. मी आता फ्रेश झाली आहे, आंघोळ वगैरे करून छान. हे गेले ऑफिसला नाश्ता वगैरे करून. श्राव सकाळीच गेली साडेसहाला. <clears throat> आता छान मस्त फ्रेश झाली आहे. बाहेर वातावरण असं झालं आहे जसं काय सकाळचे सात वाजले. हे बघा, असं वाटते सकाळचे सात वाजले, पण आता वाजले दहा. बघितलं बाहेरचं वातावरण कसं झालेलं आहे, कारण पाऊस मे बी पाऊस पडणार आहे, कारण पावसाचं पण समजत नाही. आत्ता असं वातावरण होतं, अजून थोड्या वेळाने बघितलं का लगेच ऊन पडतं, काय समजत नाही. त्यामुळे तब्येती पण अशा झाल्या, व्हायरल चालू झाले, ताप, सर्दी, खोकला. मला पण सर्दी असं होईल असं वाटतं, कारण आवाज पूर्ण माझा चेंज झालेला आहे. <clears throat> आता मी नाश्ता नाही करत, घरातलं माझं पीठ संपलं, मी चालली आता पीठ घ्यायला. म्हटलं त्या अगोदर ब्लॉगची सुरुवात करूया आणि मग खाली जाऊया. आणि <coughs> सॉरी, <coughs> आजकाल जे बाहेर वातावरण चालू आहे ना, खरंच काय समजत नाही की म्हणजे लोकांना काय झालं काय समजत नाही. जसं की आपली ही बदलापूरची केस, काय ते चिमुकलीचा जीव म्हटलं असेल, चार पाच वर्षाचं लेकरू ते, त्या मुलीवर तुम्ही हे असले घाणेरडे हे करताय. शी, ते बदलापूरचं कुठे निवळतंय निवळतंय की परत आमच्या इकडे पण काल असं म्हणजे सेम घटना घडली कांदिवलीला. काय बोलायचं ना, लोकांना काय झाले मला तेच काय समजत नाही. आणि गव्हर्नमेंट याकडे लक्ष का घालत नाही आहे? तुम्ही एखाद्या व्यक् जो हे कृत्य करतो त्या व्यक्तीला जर तुम्ही भर चौकामध्ये शिक्षा द्याल, डायरेक्ट फाशी द्या किंवा हातपाय तोडून ठेवा, काय दुसरा व्यक्ती हे कृत्य करायची हिंमत करेल? समजत नाही आहे की काय हे चाललंय, काय लोकांना झालंय तरी काय. चार चार पाच पाच चिमुरड्या मुली, काय त्यांचा जीव असेल, तुम्ही त्यांनाही सोडत नाही. म्हणजे मुलींना आजकाल आम्ही एकटं बाहेर सोडायचं की नाही सोडायचं हा मोठा प्रश्न झालेला आहे. खरंच समजत नाही. आणि इतकं वातावरण बेकार झालं आहे. या वातावरणात खरंच आपल्या मुली सुरक्षित आहेत का? गव्हर्मेंट बहिणींना बहिणींसाठी योजना काढतायत, तुमच्या भाच्यांसाठी पण बघा की काहीतरी केलंच पाहिजे की नाही. बहिणींना तुम्ही लाडकी योजना काढताय, तशा तुमच्या ज्या भाच्या आहेत छोट्या छोट्या, त्यांच्या सुरक्षेसाठी पण काहीतरी योजना करा, जेणेकरून तुमच्या भाच्या कधीही केव्हाही एकटं कुठेही जाऊ येऊ शकतील, प्रवास करू शकतील, कुठे बाहेर फिरू शकतील. आज परिस्थिती अशी निर्माण झाली आहे की मुलींना आई वडील एकटं बाहेर सोडायला पण शंभर वेळा विचार करतायत की त्यांना बाहेर सोडायचं की नाही सोडायचं. किती वाईट परिस्थिती आहे ना.
असो, गव्हर्मेंट म्हणजे काय, आपलं शासन आहेच, ते याकडे नीट लक्ष घालेल, आपण एवढंच बोलू शकतो, बरोबर की नाही? <clears throat> तर चला मी माझे आता उरलेले कामं करून घेते आणि तुम्हाला. हॅलो गाईज, तर मी आत्ता आली आहे बाहेरून आणि बघा बाहेर पाऊस किती चालू झाला. बघा बाहेर मस्त पाऊस चालू झाला. ते पण आता ऑफिसमधून येतील. श्राव डायरेक्ट संध्याकाळी येईल क्लासवरून. मस्त रिमझिम रिमझिम पाऊस चालू झाला. मला ना सर्दी झाली आहे, त्यामुळे आवाज माझा आज काही निघतच नाही आहे, त्यामुळे थोडंसं सांभाळून घ्या. आणि आता चला स्वयंपाकाची मी तयारी करते आणि तुम्हाला दाखवते काय काय बनवले ते. तर आता मस्त जेवण बनवलेलं आहे मी. आता चला दाखवते तुम्हाला मी काय जेवण बनवलं आहे. बघा मस्त पनीरची भाजी बनवली जी माझ्या श्रावला खूप आवडते, यांना नाही आवडत जास्त, थोडीशी आवडते. यांच्यासाठी वाटला आहे लाल मिरचीचा ठेचा. इथे आहे बाजरे का रोटला. आज थोडंसं वेगळं कॉम्बिनेशन केले, बघूया हे काय बोलतायत ते. तर अशा प्रकारे मी जेवण बनवलं आहे, मस्त जेवण बनवलं आहे. आता यांची वाट बघते की हे कधी येतात. हे आले की मग आम्ही जेवायला बसू. बाहेर धोधो पाऊस चालू आहे, त्यामुळे आज त्यांना या ऑफिसमधून यायला पण उशीर झालेला आहे. चला हे आल्यानंतर आम्ही जेवूया आणि मग तुम्हाला मी भेटते जेवण झाल्यानंतर.
बाय.
<laughs> Bye bye. मस्त जेवण वगैरे करून आमच्या आहो गेले आहेत ऑफिसला. पनीरची भाजी बनवली होती, त्यांना काय ती काय एवढी खास आवडली नाही, पण जेवले ते. ठेचा बनवला होता ना मी मस्त मिरची आणि लसूणचा. तर आता गेले ते ऑफिसला. मी करते उरलेली कामं, भांडी बिंडी धुवून घेते, तुम्हाला भेटते नंतर.
चला, ते दोघं तर त्यांच्या कामाला गेलेत बाहेर, मी पण माझ्या कामाला लागते. घर वगैरे झाडून घेतलं मी आणि त्यानंतर लादी मारून घेते पटापट वायपरने. एकदम स्वच्छ क्लीन निघतं, कारण की कसं आहे ना, वा वातावरण इतकं बाहेर खराब आहे, पाऊस ऊन पाऊस ऊन, त्यामुळे व्हायरल इन्फेक्शन होतं आहे. आणि आता तर काय मी मध्येच नवीन परत ते काहीतरी कोविडची ताप वगैरे पण ऐकत आहे, नवीन नवीन काय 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 काय. त्यामुळे आपल्या घराची स्वच्छता आपल्या हातातच असते. आपण जेवढं व्यवस्थित राहू तेवढं आपलं घर स्वच्छ राहील, आपला परिसर स्वच्छ राहील.
श्राऊ आणि श्राऊ तर कॉलेजला गेली आहे, आहो कामावर गेलेले आहेत. माझी साफसफाई चालू आहे. त्यासोबतच थोडासा टी व्हीवर पण प्रोग्राम लावून ठेवला होता मी. लाफ्टर शेफ म्हणून आहे, खूप छान आहे, तुम्ही पण बघा. खूप छान जोक वगैरे आणि एंटरटेनमेंट आहे. प्रमोशन करत नाही आहे, मला काही ते पैसे वगैरे देणार नाही आहे. तुम्ही बोलाल काय प्रमोशन करते. आणि तुम्ही बोर होत आहे का माझ्या बोलण्याला? काय करणार, बडबड करावं लागते हो. बडबड नाही केलं तर कसं चालेल? बरं, तुम्ही खूप कमी रिस्पॉन्स देताय मला, खूप कमी लोकं माझे व्हिडिओज बघतायत. असं करू नका, थोडंसं तुमच्या सपोर्टची मला गरज आहे. मला माहिती आहे व्हिडिओ खूप लेट लेट होत आहे, पण मध्ये श्रावची तब्येत खूप खराब होती आणि त्यानंतर माझी तब्येत खराब झाली. आज तुम्ही व्हिडिओमध्ये माझा आवाज ऐकलायच आहे कसा येतोय ते, आहे की नाही? लादी वगैरे मारून झाली. मग आपण आता इथे भांडे वगैरे मी क्लीन करून घेते. माझं किचन एकदम स्वच्छ असतं. एक दिवशी मी देईल होम टूर तुम्हाला. मागे मी एकदा बौद्ध पौर्णिमेच्या याला तुम्हाला फक्त माझा हॉल लिव्हिंग दाखवलं होतं, मी साफ केलं होतं ते. एक दिवशी मी प्रॉपर तुम्हाला होम टूर देईल, पण त्यासाठी तुम्हाला माझे तीनशे साडेतीनशे सबस्क्रायबर पूर्ण करावे लागतील. साडेतीनशे सबस्क्रायबर पूर्ण झाले की मी तुम्हाला होम टूर देईल आणि पाचशे सबस्क्रायबर पूर्ण झाले की माझ्या फॅमिलीचं इंट्रोडक्शन देईल. माझी फॅमिली म्हणजे जिथे कांदिवलीमध्ये सध्या आम्ही जेवढे जण राहतो तेवढ्यांचं, ठीक आहे, प्रॉपर इंट्रोडक्शन. तर पटापट चॅनलला सबस्क्राईब वगैरे करा. एवढा कमी रिस्पॉन्स असला तर मग मलाही व्हिडिओ टाकायला मजा येत नाही आहे. अजून छान छान माझे व्हिडिओ बेसिकली कसे लाईफस्टाईलवर आधारित नाही आहेत, पण मूवी, थिएटर, ड्रामा ह्या सगळ्या गोष्टींवर आधारित आहे. माझं काम होत होतं तोपर्यंत लेक आली माझी कॉलेज, सॉरी कॉलेज बोलते मी, ट्युशनवरनं. तिला जेवण दिलं, ती जेवण करत होती आणि त्यानंतर मी माझे बाकीचे कामं आवरले. तर जसं मी सांगत होती, लाईफस्टाईलवर आधारित आपला कंटेंट नाही आहे. कंटेंट आहे डेली व्लॉगिंग, मूवीला गेलो, थिएटरला गेलो, इकडे गेलो, तिकडे गेलो. हा तर माझी दुपारची कामं झाली आमची. लेक कॉलेजवरून आली होती, भूक लागली होती, तिच्यासाठी मी चीज फ्राईज बनवल्यात. चला तर बघूया तिला कशा वाट.
झाले चीज फ्राईज, आता देऊया लेकीला. रेडी your नाश्ता चीज फ्राईज. कधी कधी चीज लिकेज होतं ते महिना. आता बोल कैसा हो गया है?
पॅक थोडी झाले, डायरेक्ट तळलेच पटकन.
अगं तू खा तरी आणि सांग कसे झालेत, कसे लागतात. अगं ते असं सॉसमध्ये डीप कर, सॉसमध्ये डीप कर.
हं? आवाज तरी येऊ दे श्रावण.
चांगला आहे.
चांगला आहे. किती उपकार आहेत बघा ते आईवर. बनवून द्या, पोटात घाला. ही हो.
लेकीने चीज फ्राईज वगैरे खाल्ल्या आणि कॉलेजवरनं आली होती, त्यामुळे तिला म्हटलं थोडंसं तू बस, तू आराम कर, त्यानंतर परत तुझी स्टडी आहेच आहे. मशीनमध्ये कपडे लावलेले होते ते मी काढले, मग माझं चालू होतं बाकीचं माझं काम करणं. तर जसं मी तुम्हाला सांगितलं की माझा कंटेंट फक्त डेली व्लॉगिंगच नाही आहे, मी सगळ्या गोष्टी याच्यामध्ये इन्व्हॉल्व करते. ट्रॅव्हल व्लॉग म्हणा किंवा फ फंक्शन्स म्हणा, थिएटरला गेलो, ड्रामाला गेलो किंवा आम्ही मूवीज बघितलो, हे सगळे कंटेंट आहेत माझे. इथे ना एक खूप छोटीशी गंमत झाली होती, ती गंमत मी एडिट केली, नाही तर माझ्या लेकीने ना खूप खूप त्रागा केला असता त्या गोष्टीवर. म्हणजे तसं काय एवढं मोठं असं विशेष नाही, पण चला कधीतरी मी त्या तो किस्सा पण तुम्हाला, तसे किस्से भरपूर असतात, मी ते तुम्हाला सांगेल. आणि तर तुम्ही मला ले लाईक शेअर सबस्क्राईब करा. अजून चांगले चांगले कंटेंट मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेन, छान छान व्लॉग आणण्याचा प्रयत्न करेल. तर तुम्ही मला सपोर्ट केला तर मी पुढे जाऊ शकते ना. आता एवढ्या काही व्लॉगिंग करणारे ज्यांना अर्थ नाही आहे किंवा काय बोलतात त्यांना, कंटेंट नावा कंटेंटच्या नावाखाली शून्य, अशा लोकांना सपोर्ट करतायत, त्यांचे एवढे एवढे सबस्क्रायबर होत आहेत. पण माझा कंटेंट थोडासा वेगळा आहे. मी डेली व्लॉगिंगसोबत सोशल लाईफ पण तुम्हाला दाखवते, सगळंच दाखवते. तर मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे, मला तुमचा सपोर्ट दाखवा. हळूहळू मी माझा कंटेंट अजून इम्प्रूव्ह करायचा प्रयत्न करत आहे, व्हिडिओ इम्प्रूव्ह कर इम्प्रूव्ह करायचे प्रयत्न करत आहे. तर तुमचा सपोर्ट असला तर सगळ्या गोष्टी होईल. डेली व्लॉग आणण्याचा मी प्रयत्न करणार आहे. लास्ट टाईम पण मी बोलली होती की डेली व्लॉग येत राहतील, पण आता मी नक्की प्रयत्न करणार आहे डेली व्लॉगिंग यायचा. कसं आहे, मध्ये श्रावचं ॲडमिशन आलं, मग परत तिची तब्येत खराब झाली, तिचं कॉलेज सुरू झालं, तिची तब्येत खराब झाली आणि आम्ही मग परत कल्याणला गेलो होतो रक्षाबंधनसाठी, तिकडनं आलो, माझी तब्येत खराब झाली. व्हायरल इन्फेक्शन सध्या खूप सुरू आहे, त्यामुळे थोडंसं व्लॉगिंगमध्ये मला डिले होतं आहे. पण आता तसं करणार नाही. डेली ॲटलिस्ट पाच मिनटाचं व्लॉगिंग तरी डेली रुटीनचं किंवा कसं कसं एखादा व्हिडिओ मी नेहमी बनवून रेसिपीचा वगैरे टाकेल. तुम्ही मला सांगा तुम्हाला काय बघायला आवडेल आवडेल माझ्या चॅनलवरती, त्या हिशोबाने मी इम्प्रूव्ह करून अजून व्हिडिओमध्ये इम्प्रूव्हमेंट आणेल माझ्या. इथे बघा, मी तिचे बोलली ना ती गंमत इथे झाली होती. <laughs> तुम्हाला समजलं असेल काय झालं इथे, पण तरी ठीक आहे, चला. माझी लेक आता व्हिडिओ बघेल तर जाम चिडेल माझ्यावरती. तर चला भेटूया, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघत राहा पूर्णपणे. आमची हशी मजाक मस्करी अशीच चालू राहते. तर व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नितीनची नितू डेली व्लॉगला तुमचा सपोर्टच माझी स्ट्रेंथ आहे, तर मला असंच सपोर्ट करत राहा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.